हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. टॉपर विद्यार्थी इंग्लिशचा पेपर नेमका कसा लिहितात, जेणेकरून त्यांचा पेपर कमी वेळेत होतो आणि त्याचबरोबर अगदी व्यवस्थित होतो, जसा काही छापलेला पेपर आहे असा तो दिसतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला खूप वेब डायग्राम काढाव्या लागतात, मग काय करायला हवं? चला तर सर्व प्रेझेंटेशन टिप्स पण पाहूया आणि त्याचबरोबर मी तुम्हाला एक टॉपरने लिहिलेली आन्सर शीट दाखवणार आहे प्रश्नपत्रिकेसहित. सो जेणेकरून तुम्ही त्या पद्धतीनं स्वतःची अशी तीच प्रश्नपत्रिका याच मेथडनी सोडवून पण पाहू शकणार आहात आणि तुम्हाला प्रेझेंटेशनचं किती इम्पॉर्टन्स आहे ते पण दिसेल. सो स्टुडंट, ही असते तुमची आन्सर शीट. सो तुम्हाला अशा प्रकारची बोर्डची आन्सर शीट येते. सो हे सर्व तुमची माहिती भरणं झाल्याच्या नंतर तुम्हाला आन्सर शीट जी आहे ती सुरुवातीला साधारणतः 10 मिनटं, 15 मिनटं, काही ठिकाणी अर्धा तास आधीसुद्धा दिली जाते. सो आल्याबरोबर तुम्ही काय करायचं आहे, सो सेम आन्सर शीट असते, तुम्हाला याच्यामध्ये 3 मार्जिन करायचे आहेत. इथं बघा, तुम्हाला ही एकच मार्जिन दिसेल, ही एवढी एकच मार्जिन आहे. सो तुम्हाला याच्या अगोदर एक मार्जिन मारायची आहे. ओके, तुम्ही मोठी स्केल घेऊन जाणार आहात आणि सुरुवातीच्या वेळेमध्येच हे काम तुम्ही करणार आहात. पेन जो असणार आहे तो थोडासा डार्क वापरायचा आहे. ही इथली जर याच पद्धतीनं ठेवली आपण तर ती डार्क दिसणार नाही, त्यासाठी आपण यावर सुद्धा एक रेषा मारून घ्यायची आहे, जेणेकरून की तुमचा प्रेझेंटेशन जे आहे ते छान दिसेल. तुमची आन्सर शीट जी आहे ती बघा आता छान दिसते आहे की नाही. सो पहिल्यापेक्षा ही छान दिसेल तुम्हाला. सो यामध्ये अजून एक मार्जिन मारायची आहे तुम्हाला, तिसरी मार्जिन मारायची आहे, असं जेणेकरून की आपल्या 3 मार्जिन होतील. मॅडम तुम्ही म्हणाल कशासाठी ह्या 3 मार्जिन, सो मी तुम्हाला सांगणारच आहे. पेन थोडेसे डार्कच वापरायचे आहेत, सुरुवातीलाच पेनची व्यवस्था करून ठेवायची आहे, थोडा थोडा पेन वापरायचा आहे आणि पेन बाजूला करून ठेवायचे आहेत. पेपरला जाण्याच्या अगोदर 2-3 पेन आपल्याकडे थोडे वापरलेले असे असायला हवेत. सो बघा या पद्धतीनं तुम्हाला 3 मार्जिन मारायच्या आहेत. तुमची प्रश्नपत्रिका ही अशा स्वरूपाची असते. सो याच्यामधनं तुम्हाला काय आणि कसं लिहायचं आहे. सो हा जो क्वेश्चन 1 आहे, मेन क्वेश्चन, हा क्वेश्चन नंबर 1 जो आहे तो इथं बॉक्समध्ये लिहायचा असतो. ओके, सो इथे बॉक्समध्ये क्वेश्चन 1 लिहिलेला आहे. आता याच्यामधलं हे जे ए बीट दिलेलं आहे, सो हे ए बीट जे आहेत ते तुम्ही मेन ए बीट आहे. बघा इथे हे एक ए बीट आहे, पुन्हा याच्यानंतर एक आणि पुन्हा याच्यानंतर एक, अशा पद्धतीचे आपल्याला 3 मार्जिन लागणार आहेत. सो हे ए, हे 1 आणि पुन्हा हे रोमन लिपीतले 1. सो हे थोडंसं आपण मागे पुढे करू शकतो, असं काही नाही आहे की तुम्हाला याच मेथडने लिहावं लागेल. ठीक आहे. सो हा जो ए बीट आहे, हा ए बीट, सो ए बीट जो आहे तो तुम्ही काही जण इथे पण टाकतात, टाकला तर काही हरकत नाही, पण छान आणि स्पष्ट ओळखू येण्यासाठी आपल्याला तो या मार्जिनमध्ये ए बीट लिहायचा आहे.
त्याच्यानंतर यातलं जेव्हा तुम्ही एमधला 1 सोडवाल तेव्हा हा 1 तुम्हाला इथे लिहायचा आहे. बघा, हा एमधला 1 सोडवताय, 1 मधले पुन्हा हे 1 2 3 4 लिहायचे आहेत आपल्याला. सो याच्यामध्ये पहिला बीट 1, त्यानंतर सेकंड, त्यानंतर थर्ड, यानंतर फोर्थ, अशा पद्धतीनं तुम्ही हे बीटची मांडणी करणार आहात. त्याच्यानंतर इथे 1 लाईन, पुन्हा इथे तुम्हाला एक रेषा मारायची आहे. सुरुवातीला ह्या रेषा सोडून द्यायच्या आहेत आणि पेपर पूर्ण झाल्यानंतर वेळ मिळाला तरच पुन्हा अशा पद्धतीनं स्केल घेऊन आपल्याला ही रेषा जी आहे ती मारायची आहे. काही जण असं सांगतात की वेगळ्या पेन वापरा. तुम्ही जर ब्ल्यू पेननं लिहित असाल तर रेषा मारण्यासाठी, अंडरलाईन करण्यासाठी तुम्ही ब्लॅक पेन वापरू शकता. ओके, सो अशा दोन पेनचा वापर केला तरी काही हरकत नाही, किंवा नको वाटला तर एकाच पेनचा वापर केला तरी काही हरकत नसते. सो या पद्धतीनं तुमचं प्रेझेंटेशन असायला हवं. आता बघा, हे 3 मार्जिन मारलेली पद्धत बघा. आता ही पद्धत थोडीशी तुम्ही मागे पुढे करू शकता. हा ए काही जण इकडं लिहितात, पण काय होतं, हे स्पष्टता येते, एक्झामिनरला स्पष्टता येते, त्यासाठी याच पद्धतीनं तुम्ही जरूर सोडवा कोणतेही पेपर कोणत्याही विषयाचे. आता बघा, हे आणि मार्जिन न मारलेलं दाखवते तुम्हाला. आता हे मार्जिन न मारलेलं आहे, सो तुम्हीच पाहायचं आहे तुम्हाला हे छान दिसतं का तुम्हाला हे छान दिसेल. सो निश्चितच हे छान दिसेल तुम्हाला, सुटसुटीतपणा येतो. ओके, प्रेझेंटेशनचे आणखी काही पॉईंट्स तुम्हाला मी टॉपर्स आन्सरशीट कशी असते, चांगले विद्यार्थी आन्सर कशा पद्धतीनं लिहितात यामध्ये सर्व इतर टिप्ससुद्धा सांगणार आहे. सो जरूर पहा, दोन्ही गोष्टी मिळणार आहेत तुम्हाला. टॉपर कशा पद्धतीनं पेपर लिहितात तेही तुम्हाला पाहता येईल, टॉपर्स आन्सरशीट, त्याचबरोबर प्रेझेंटेशनसुद्धा मी ठिकठिकाणी सांगेल कोणत्या पद्धतीनं करायला हवंय. चला तर आता बघणार आहोत आपण एक आन्सरशीट ज्यामध्ये 80 पैकी 78 मार्क्स पडलेले दिसतात. एक्झामिनर या पद्धतीनं पेपरचे मार्क्स लिहित असतो. बोर्डचा पेपर ॲक्च्युअल कशा पद्धतीनं चेक केला जातो तोही मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. मी स्वतः एक बोर्ड एक्झामिनर आहे, त्यामुळे तसा पेपर कसा चेक होतो तेही मी तुम्हाला प्रत्यक्षात एक पेपर तपासून दाखवणार आहे. तो लवकरच व्हिडिओ अपलोड करेल. सो बघूया सर्व प्रेझेंटेशन. सो बघा, या पद्धतीनं तुम्हाला दिसेल 3 मार्जिन मारलेले आहेत. क्वेश्चन 1A इथे ब्लॉकमध्ये लिहिला तरी चालतो. त्यानंतर या पद्धतीने एकाखाली एक बीट लिहिलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा पेपर दिसतोय. त्यानंतर प्रेझेंटेशनच्या बाबतीत अजून एक महत्त्वाची गोष्ट, सेक्शन 1 2 लिहिता तुम्ही, ते पण या पद्धतीनं लिहा, म्हणजे तो पेपर छान दिसतो. एक एक लाईन सोडून दिलेली आहे, या रेषा सर्व शेवटी मारायच्या असतात. सो तशाच पद्धतीनं पहा, इथे फोर्थ बीट आहे. हे शब्द तुम्ही अशा पद्धतीनं आडवे पण लिहू शकतात, एकाखाली एक लिहिले तरीसुद्धा छान दिसतं. सो असं लिहा किंवा त्यापेक्षा छान या मेथडने सुद्धा लिहू शकता. सो बघा, टॉपर पेपर आहे हा. टॉपरचे विद्यार्थी या पद्धतीनं पेपर लिहितात.
नेक्स्ट बीट पहा, रिलेटेड वर्ड्स कशा पद्धतीनं लिहिलेले आहेत. अगदी छान ठळक तुम्हाला इथे बॉक्सेस दिसतील, अंडरलाईन केलेल्या दिसतील. ही पेन्सिल नाही आहे स्टुडंट, हे लक्षात घ्या, ब्लॅक पेन वापरलेला आहे. सो तुम्ही ब्ल्यू आणि ब्लॅक असं कॉम्बिनेशन करू शकता. ब्ल्यूनं लिहिलं असेल तर ब्लॅक पेन रेषा मारायला, बॉक्स काढायला, वेब डायग्राम काढायला तुम्ही वापरू शकता. इथे तुम्हाला एक प्रेझेंटेशन टिप मी दाखवते. सी, आपल्याला असे बॉक्स काढायचे असतात ना, सो बॉक्स काढत असताना शक्यतोवर अशी एकच वेळेस घ्या स्केल आणि तुम्हाला इथे किती बॉक्स लागतात माहिती असतं, त्यामुळे ह्या तिन्ही रेषा मारून घ्या. तिन्ही बॉक्सच्या तिन्ही रेषा मारायच्यात. पुन्हा आपल्याला खालचे बॉक्स काढत असताना सुद्धा म्हणजे स्केल पुन्हा पुन्हा उचलायचं काम नाही पडलं पाहिजे, यामध्ये तुमचा वेळ वाया जातो. सो या पद्धतीनं एकाच वेळेला बॉक्सेस काढा, एकाच वेळेला स्केल ठेवून अंदाजा येतो तुम्हाला, तुम्हाला कुठून कुठपर्यंत शब्दाला लागणार आहे किंवा शब्द आधी लिहिलेला असेल त्यानुसार पण तुम्ही ह्या रेषा मारू शकता. सो ही एक प्रेझेंटेशन टीप आहे ज्याच्यामुळे वेळ वाचतो. सेक्शन सेकंड स्पष्टपणे लिहिलेला दिसेल. या पद्धतीनं बाकीचे उत्तरं तुम्ही लिहायचे आहेत. प्रेझेंटेशन म्हणाल तर बघा, हे जे बीट मी तुम्हाला सांगितले इथं A1 bit आहे, A1मध्ये पुन्हा 1 2 3 4 आहेत. सो A1 second मार्जिनमध्ये लिहा, A2 second मार्जिनमध्ये, A3 second मार्जिनमध्ये. आपल्याला खूप बीट्स आहेत इंग्लिशला, त्यासाठी या पद्धतीनं सिस्टमॅटिक जर लिहिलेलं असेल तर एक्झामिनरला अजिबात त्रास होत नाही आणि इतका सुंदर पेपर लिहिलेला असेल तर तिथे आउट ऑफ मार्क्स नक्कीच पडतात. तशाच पद्धतीनं ठिकठिकाणी तुम्हाला अंडरलाईन केलेले दिसतील. सो बघा, या पद्धतीनं इथे कंप्लीट सेंटेन्सेस करायचे आहेत तर इथे अंडरलाईन आहेत. A5चा आन्सर पहा, पर्सनल रिस्पॉन्स, ज्यामध्ये तुम्हाला अगदी छान पद्धतीनं या अशा पद्धतीनं अंडरलाईन केलेलं सुद्धा तुम्हाला दिसून येतील. सो असंच अंडरलाईन करून आन्सर लिहा. प्रेझेंटेशन टिप्स, नेक्स्ट टिप आहे ही, मुख्य मुद्द्यांना अंडरलाईन करा. सी स्टुडंट, अतिशय सुंदर वेब डायग्राम तर पहा किती सुंदर दिसत आहेत, अगदी आकर्षकपणे त्या नजरेत भरतात लागलीच, इतकं सुंदर पेपर दिसतो. सेक्शन 3 पोयमचा सेक्शन दिसेल तुम्हाला. बघा, वेळोवेळी ठिकठिकाणी अंडरलाईन केलेले आहेत, बॉक्सेस उठावदार काढलेले आहेत. थोडासा वेळ द्यावा लागतो पण त्यासाठी आन्सर्स सुरुवातीपासूनच फास्ट लिहा. मी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट पण दाखवते. थोड्याच वेळामध्ये तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी अपलोड करेल, जेणेकरून की तुमचा या पद्धतीचा पेपर हा निश्चितच होईल. ॲप्रिसिएशन ऑफ पोयम, ॲप्रिसिएशन लिहिण्याची ही एक पद्धत आहे. त्यानंतर अजून एक मी तुम्हाला या अगोदरसुद्धा आदर्श उत्तरपत्रिका दाखवली होती, सो ती पण आपण ग्रुपवर ती पण आपण अपलोड केलेली आहे ऑलरेडी. सो ब्लॉकमध्ये तुम्ही जर लिहिलेलं असेल तर अधिक छान दिसेल, कसं ते दाखवते. सो पहा, आदर्श उत्तरपत्रिका इंग्रजीची मी एक अपलोड केलेली आहे, ती पण जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. त्यामध्ये मी दाखवलं होतं की आपल्याला ॲप्रिसिएशन ऑफ पोयम अशा पद्धतीनं बॉक्स करायचा आहे, अगदी व्यवस्थित छान, आणि त्या पद्धतीनं एका बॉक्समध्ये तुम्हाला नावं द्यायची आहेत किंवा पॉईंट द्यायचे आहेत जे की आपल्याला पेपरला दिलेले असतात, आणि त्याची उत्तरं दुसऱ्या बॉक्समध्ये लिहायची आहेत. सो या पद्धतीनं जरूर लिहा. प्रेझेंटेशनची ही एक नेक्स्ट टीप आहे. सेक्शन 4, अनसीन पॅसेज. इथे पहा A5च्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला ठिकठिकाणी अंडरलाईन केलेल्या दिसतील. अंडरलाईन करण्यासाठी सेम पेन पण वापरू शकता, पण त्यापेक्षा वेगळा पेन वापरला तर उठावदार दिसतं. म्हणजे ब्ल्यूनं लिहिलं असेल तर ब्लॅकने अंडरलाईन करा. नेक्स्ट बीट आहे समरी रायटिंग. पहा समरी रायटिंगसुद्धा या पद्धतीने बॉक्समध्ये जर लिहिलेली असेल तर उठावदार दिसेल. प्रेझेंटेशन टिप नंबर नेक्स्ट. बघा टॉपर कशा पद्धतीनं आन्सर लिहितात. लेटर रायटिंग, लेटर रायटिंगमध्ये पहा अतिशय छान सिस्टमॅटिक लिहिलेलं आहे, वन वन लाईन सोडून लिहिलेलं आहे. त्याच प्रकारे प्रत्येक पॉईंटला बघा मेन पॉईंट्सला अंडरलाईन केलेलं दिसेल. टॉपरला मार्क्स जास्त का पडतात त्याचं हे उत्तर आहे स्टुडंट्स. बघा जवळपास 2 पेजेस हे लेटर रायटिंग लिहिचं आन्सर लिहिलेलं तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही खूप कमी आन्सर लिहिता, त्यामुळे मग तुम्हाला वाटतं की का बरं मार्क्स पडत नाहीत. त्याचबरोबर लेटर रायटिंग असो किंवा कुठल्याही रायटिंग स्किलसाठी मार्क्स जास्त पडण्याची जी कारणं असतात त्याचा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करेल. स्पीच रायटिंग टायटल या पद्धतीनं लिहिणं अत्यंत आवश्यक असतं. पुन्हा बघा स्पीचमध्ये सुद्धा तुम्हाला अंडरलाईन केलेलं दिसेल. टॉपर स्टुडंट नेहमी छोट्या छोट्या पॉईंटला सुद्धा निग्लेक्ट करत नाहीत. Verbal to non verbal writing स्किलच्या ह्या प्रत्येक क्वेश्चनवर आपले सर्व व्हिडिओज ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि अजूनही मी सर्व नवीन अपलोड करणारच आहे. स्टोरी रायटिंग, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज जर तुम्हाला मिळत नसतील किंवा शोधायला अवघड जात असेल तर आपला ग्रुप जॉईन करा, WhatsApp group. त्यामध्ये तुम्हाला जे व्हिडिओ हवे आहेत 10thचे सर्व स्पेशल व्हिडिओज ते मी तुम्हाला तिथे सेंड करत असते. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ट्रान्सलेशन, यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका पण दाखवते काही सेकंदात. आपली प्रश्नपत्रिका मोठी असते पण घाबरून जाऊ नका.
कशा वाटला Toppers paper आणि यामधलं कुठलीही काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. सर्व व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत, ते जरूर शेअर करत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर करा आणि हो, येणारे सर्व व्हिडिओज हे ग्रामर, रायटिंग स्किलवरचे असतील, त्यामुळे नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.